चला तर मग आज आपण कारल्याची भाजी बनवूयात. त्यासाठी मी अगोदर कारले कट करून घेणार आहे. हे पहा, मी लांब लांब कारले कट करणार आहे. मी सुकं कारलं बनवणार आहे, त्याच्यामुळे मी लांब लांब कट केलेले आहेत. आता यावरती मी मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेणार आहे. हे मी हाताने मिक्स सगळीकडे लागेल याप्रमाणे मी सगळं असं चोळून घेणार आहे व्यवस्थित. यावर मी थोडंसं पाणी टाकून ते सगळं मिक्स होईल यासाठी सोडून देणार आहे. थोड्या वेळासाठी 10 ते 15 मिनिट ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण चिंच भिजवायला घेऊयात. हे पहा, चिंच मी 1 ते 2 पाण्याने धुवून घेणार आहे. धुवून झालेली आहे, आता भिजायला ठेवूयात असंच आपण. आता 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आपण आता हे कारले धुवून घेऊयात. सगळं मीठ हळद निघून जाईल याप्रमाणे स्वच्छ धुवून घ्यायचे. ते पाण्यातून बाहेर काढले. आणखी एक वेळेस पाण्याने धुणार आहे मी. हे पहा, आता मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत कारले. चला तर मग आपण आता फोडणीची तयारी करूयात. यासाठी मी तेल ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. हे पहा, दोन्ही पण व्यवस्थित तळले गेलेले आहे. आता त्यामध्ये लसूण टाकून घेतलेलं आहे. मीडियम गॅसवरच आहे हे. थोडंसं लालसर होऊ द्यायचा लसूण, तर खमंग फोडणी बसेल. तर यामध्ये आपण कारले टाकून घेऊयात. ते मिक्स करून घेऊयात आपण. तर यावरती थोडीशी हळद, अगोदरची हळद आपण धुवून घेतलेली आहे, आता तरी यावर टाकायची हळद थोडीशी. जास्त पण हळद झाली कडवटपणा येतो, कारल्याचा पण आणि हळदीचा पण. आता यावरती मी मीठ टाकून घेतलेलं आहे.
मी काळं तिखट वापरलेलं आहे, थोडंसं तिळाचं कूट टाकलेलं आहे. आपल्याला सुकं बनवायचं आहे त्यामुळे म्हणजे कुटाचं प्रमाण कमी पण टाकलं तरी चालेल. यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. ते सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, आपण चिंचेचं जे पाणी आहे ते यावरती टाकून घ्यायचं आहे. यावरती मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. दुसरं पाणी नाही टाकलेलं मी, त्या चिंचेच्याच पाण्यावर आहे. आता मी झाकून शिजवून घेतलेलं आहे कारलं. हे पहा, व्यवस्थित शिजले गेलेलं आहे कारलं. हे पाहू शकता, जास्त पाणी टाकलं की पाणी पाणी झालं असतं सुकं कारला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.